गाव असतील आणि हजारांवरती गट असतील, तर कुठलीही अनागोंदी, भोंगळ कारभार किंवा एकसूत्रता नसेल, सुसूत्रता नसेल, तर एक पूर्वसूचना म्हणूनच त्याला तुम्ही गंभीर इशारा देखील समजू शकता. तर आज कसं आहे, वरडून आवाज काढायची गरज नाही, घसा कोरडा करायची गरज नाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत शांततेने मांडायचा अधिकार आहे. तर त्याच आशयाने आजचा हा प्रश्न आहे. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे आणि मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट का? हा जर क्रम आपणास योग्य वाटत असेल, आपण जर सकारात्मक असाल तर आपणास आपलं होय यस हे बटन क्लिक करायचं आहे. आपण जर नकारात्मक असाल, नाही असा आपला अभिप्राय असेल तर नो या बटनावरती आपणास क्लिक करायचं आहे. सदरील जी काही प्रश्नावली आहे, हा व्हिडिओ जोपर्यंत अस्तित्वात असेल किंवा जोपर्यंत कायद्यांमध्ये अदलाबदल झालेली नसेल, बदलाबदल झालेली नसेल, तर तोपर्यंत ह्या अदलाबदलीची अद्दल घडवण्यासाठी निश्चितच आजचं हे लाईव्ह फार महत्त्वाचं आहे. जेव्हा केव्हा ऐकाल त्यावेळेस निश्चितच कमेंटमध्ये येस नो आणि आपली सविस्तर माहिती भरायला विसरू नका. नेहमीप्रमाणे काही दर्शक प्रेक्षक नवीन आहेत, सर कशासाठी लाईव्ह स्ट्रीम करत आहे आणि शक्तिपीठ महामार्गला किती मोबदला मिळणार आहे? तर भैया, जो काही मोबदला मिळत असतो तर त्याचं जे 24-25 तांत्रिकदृष्ट्या मुद्रणात छपाईत जी उणीव राहिलेली आहे त्या हिशोबाने 25 रखाने, अन्यथा 3 चुकून वगळलेलं आहे, तर 24 रखाने आपण मागं दिलेले आहेत. तुम्ही शॉर्ट्समध्ये किंवा व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. तर मागणीत तेच दिलं जातं जे समोरच्याला अभिप्रेत असतं आणि पाठपुराव्यामध्ये तेच मिळतं जे आपल्या हक्काचं असतं. लक्षात आलं का? आणि शक्तिपीठ महामार्गाला किती मोबदला मिळणार आहे, तर हा सर्वस्वी तुमच्या पाठपुराव्याचा विषय आहे. तुमच्या नोंदी अद्ययावत ठेवा. हे आपण वेळोवेळी अगदी सप्टेंबर 2022मध्ये ज्यावेळेस अलाइनमेंट जस्ट होणार आहे असं डिक्लेअर केलेलं, तर आपण एक थरोली सांकेतिक सरळ बांधा ते पत्रादेवी पावणार रेख ओढलेली आणि त्यावेळेसच सांगितलेलं की 5-25 किलोमीटरमध्ये सर्वांनी आपल्या नोंदी अद्ययावत ठेवायच्या आहेत. कारण का एका शेतकरी कुटुंबातून आल्यामुळे आणि परत काही नाहक अनुभवावरून न्यायालयीन प्रक्रियेत खितपत पडण्यामध्ये जो पार्श्वभूमीचा अभ्यास आहे, आलं लक्षात, त्यामुळं एक आपली पोटतिडक आहे सगळ्यांसाठी की बाबा सगळ्यांनी सतर्क आणि सावध राहावं. जसं की सजग मतदाता मजबूत लोकतंत्र असतो किंवा सजग ग्राहक तसं मजबूत बाजारपेठ असली, तर इथं सजग गटधारक तेवढंच तुमचं मजबूत नुकसान भरपाई किंवा हर्जाना तुमचं जे काय आहे, लक्षात आलं का, अवॉर्ड म्हणा सगळं. SB नमस्कार म्हणतायत. अनिल कुमार शिंदे म्हणतात नांदेड कधी होणार मोजणी? नांदेडमध्ये बहुतेक तुमचं सीमांकनालाच विरोध सुरू आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, आपलं समर्थन असेल किंवा विरोध असेल तर लोकशाही मार्गाने नाही का आपलं जे काय मनोगत आहे तुम्ही आपला व्हिडिओ आपला चॅनल या उपक्रमाअंतर्गत आपलं मत आम्हास व्हिडिओ दृकश्राव्य माध्यमात पाठवू शकता किंवा फोटो काढून समूहाचा तिथं शब्दांकन करू शकता, ज्याचं वाचन आम्ही करू. आलं लक्षात? जे आहे जसं आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत करत आलेलो आहे आणि इथून पुढे देखील करत राहील. महेंद्र मेटकरी म्हणतात सांगोला अजून काहीच हालचाल नाही, ना मोजणी ना नोटीस. असं तुम्हाला वाटत असतं, ठीक आहे. प्रशासन अगदी लोकसभेच्या निकालापासून गुप्तता ठेवत आहे. अगदी मग ते अंतर्गत कार्यालयीन कचेरीत नाही का तुमच्या भूसंपादन भूमी अभिलेख विभागाला मोजणी पत्रक दर जाहीर करण्यापासूनचा असेल, लक्षात आलं का? माझ्याकडं सगळी इत्यंभूत माहिती आहे, कुठल्या सक्षम अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीने कुठल्या तारखेला पत्रक निघालेलं आहे, लक्षात आलं का?